हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. रोजची माझी सकाळची सुरुवात ना अंगणाच्या साफसफाईपासूनच होते, पण ज्यावेळी रात्रीच्या वेळी पाऊस येतो ना त्यावेळी ते जे काम आहे ते डबल होते. ते म्हणजे असं की पूर्ण अंगणामध्ये पाणी न शिंपडता ते जे पाणी आहे बकेटीमध्ये आणायचं आणि मग असं डब्याने पाणी ओतून पुन्हा खराट्याने ते झाडून घ्यायचं. म्हणजे झाडल्यावर डबल झाडायचं हे एक काम तर जास्तीचं होते, पण याच्यामुळं फायदा असं होतो की आपलं घर जे आहे ते एकदम टॉपटीप राहते, आरोग्यदायी राहते आणि त्याच्यासाठी ना मुलं खूप छान असे सुदृढसुद्धा राहते असं म्हणायलासुद्धा हरकत नाही. कारणं खूप छोटी जरी असली ना तरी पण त्याचे जे बेनिफिट आहे ते खूप असे मोठे मोठे असते. तर त्यानंतर ना मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता डायरेक्ट मी स्वयंपाक करणार आहे. तर स्वयंपाकामध्ये ना साधीसुधी भाजी होती vidarbh स्टाईलमध्ये आलू आणि वांग्याची, त्यामुळे रेसिपी वगैरे काही शेअर केलेली नाही आहे. बऱ्याचदा मी रेसिपी शेअर करते आणि आपल्या रोजच्या ज्या भाज्या असते ना त्या त्याच त्या असते. मग ना एकीकडे पोळ्यासुद्धा मी बनवून घेतल्या. काल ना आपण हे जे कपाट आहे ना ते छान असं ऑर्गनाईज केलेलं होतं आणि आज ना ड्रेसिंग टेबल मी ऑर्गनाईज करणार आहे, कारण की तो पण खूप असा विस्कटलेला आहे. इथे ड्रेसिंग टेबलमध्ये तुम्हाला जे ट्रान्सपरंट डब्बे दिसत आहे ना त्याच्यामध्ये मी माझं छान असं सामान ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. तर ते जे डब्बे आहे ना ते मी सामान सेल करायची तेव्हाचे ते डब्बे आहे आणि आता मी ते रियूज करून घेतले, कारण की विकत जरी घ्यायला गेलं तरी पण असेच डब्बे आपण घेऊन आणू, त्यापेक्षा म्हटलं चला हे असेच रियूज केलेले बरे, कारण की जेव्हा आपण ज्वेलरी वगैरे विकतो ना तेव्हा असे जे डब्बे आहे ना ते पॅकेजिंगमध्ये येतातच येतात. आणि आता स्मितूचं असं होतं की मम्मी मला थोडीशी नेलपेंट लावू दे, पण मी म्हटलं चल लवकर हात धुणे, कारण की मुलांना ना स्कूलमध्ये ह्या त्या गोष्टी अशा अलाउड राहत नाही, म्हणून म्हटलं चला ओली आहे तर तू हातसुद्धा धुणे, तोपर्यंत मी जे काही काम आहे ते चालू करते. आणि त्याला ना अशा छोट्या मोठ्या ज्या काही मी गोष्टी करते ना त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, म्हणून ना तो मला मदतच करतोच करतो. तर त्याला म्हटलं चल आता तू हे जे काही मी काढलेलं आहे पाऊच त्याच्यामध्ये त्या बँगल्स वगैरे पिना वगैरे सेपरेट सेपरेट मला करून दे, जेणेकरून माझेही थोडेसे 5-10 मिनटं वाचेल आणि तोही थोडासा बिझी राहील, कारण की मुलं कितीही मोठे असो छोटे असू दे त्यांची जी मस्ती असते ना ती सारखीच असते. म्हणून ना मी त्याला अशा छोट्या मोठ्या कामांमध्ये ना बिझी करून ठेवते. तर इथे ना माझं एक एक करून सगळं काही सॉर्ट आउटसुद्धा करणं चालू होतं, कारण की आपण जेव्हा असं क्लीन करायला घेतो किंवा ऑर्गनाईज करायला घेतो ना काही अशा गोष्टी असतेच की त्या टाकूनही द्याव्या लागते किंवा मग आपण त्याच्यामधून काहीतरी वेस्ट ऑफ बेस्टही करू शकतो.
तर हा जो नेकलेस आहे ना तो एकदम असा काळपट होता, पण घातल्यावर खूप छान दिसते. आणि बऱ्याच अशा ज्या गोष्टी आहे ना त्या माझ्याकडे trending मध्ये किंवा फॅशनमध्ये अशा नाही आहे, ज्या लग्नाच्या वेळेस घेतलेल्या आहे किंवा मग अधामधात मी घेतलेल्या आहे तशामध्येच आहे. त्यामुळे तुम्हाला इथे एक्स्ट्राचं किंवा मग trending फॅशनेबल असं तुम्हाला जास्त दिसत नसेल, पण मी एक एक करून आता पुढे तुम्हाला दाखवणारच आहे की सगळ्या वस्तू माझ्याकडे मी कशा आहे, काय ऑर्गनाईज करून ठेवते आणि कशा पद्धतीने ठेवत असते. तर हे जे दोन आहे ना एडीचे मंगलसूत्र, एक छोटा आहे एक मोठा आहे, थोडंसं लाँग. तर हे एका पॉलिथिनमध्ये मी ठेवते आणि नंतर मग त्याला डब्बीमध्ये, जेणेकरून त्याचे स्टोन वगैरे पडत नाही. त्यानंतर पिना वगैरे कानातले वगैरे जे आहे ना ते असे एक एक करून डब्या ज्या आहे छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशा मी जमा करून ठेवलेल्या आहे. आणि त्या ज्या गोष्टी जमा करायला ना मला खूप आवडते. आता हा बन बघा, बन म्हणते सॉरी, ते लावायचं मागे आपल्याला ब्रॉच वगैरे असतो ना त्या टाईपमध्ये, नावही आठवत नाही आहे. तर तो पूर्ण तुटलेला होता, त्यामुळेच असं क्लिनिंग करावी लागते. त्यानंतर ना आम्ही संध्याकाळच्या वेळी निघालेलो होतो ग्लॉसरी आणायसाठी. आणि आमचं ना नेहमीचंच ठरलेलं असते की संध्याकाळीच जायचं, कारण की छान थंड्या वातावरणात जाणं होते आणि मग घरी येऊन निवांत जेवलं की झोपून जायचं. आणि जर दिवसा जायचं म्हटलं ना तर पूर्ण दिवसही मोडतो आणि कसं एक 12:30ला येतो आणि एक 3 वाजता, त्यामुळे टाईमच मॅच होत नाही. म्हणून संध्याकाळचाच टायमिंग जो आहे तो योग्य आहे. म्हणून ना दुसऱ्या दिवशी आता मी घेतलेला आहे, जे काही ग्लॉसरी आहे ती पूर्ण आहे की नाही व्यवस्थित लिस्ट वाईज बघून घेते आणि काही एक्स्ट्राचं आलं का किंवा मग आपण काही विसरलो का, ह्या सगळ्या गोष्टी मी आता बघून घेते. तसं तर बिलिंगच्या वेळेस सगळ्या गोष्टी लक्षात येते, पण तिथे थोडंसं काहीही म्हटलं तरी गडबड होतच असते. तर इथे ना एवढी गडबड झाली होती की हे जे कोलगेटचं आणि पेप्सोडंटचं पाऊच आहे ना टूथपेस्ट, ते दोन आलेले होते आणि तेही मोठ्या साईजमध्ये, म्हणजे की बाय टू गेट वन असं फ्री वगैरे असते ना, ते दोन्हीही जे कंबो आहे ना ते दोन मोठे मोठे आलेले होते. आता त्याची एक्सपायरी 27पर्यंत होती, त्यामुळे बरं झालं, नाहीतर आता हे रिटर्न करावं लागलं असतं. आता ते रिटर्न घेतलं असतं की नसतं घेतलं ते माहिती नाही, पण आता म्हटलं 27पर्यंत आहे तर आता आठवणीने पुढच्या वेळेस अजिबातच आणायचं नाही आणि थोडंफार चेकच करून आणायचं, कारण की मुलांमुळे ना ह्या सगळ्या गोष्टी होत असते. आता मी एक टाकला आणि रिधूनी एक टाकलं असेल, कारण की त्याच्या हातामध्ये मी दिलेलं होतं एक, तर त्यामुळे हा थोडासा प्रॉब्लेम झालेला होता. बाकी जो काही किराणा आहे ना तो खूप मस्त आलेला होता. आता खूप मस्त मी याच्यासाठी म्हणत आहे की यावेळेस ना प्रत्येक गोष्ट मी बघून बघून घेतली, म्हणजे की एखादी गोष्ट जसं आता हे लिक्विडचं पाऊच दिसत आहे विमचं तुम्हाला, तर ते 2 लिटरचं 350ला होतं आणि 3.2 लिटरचं 400ला. तर ह्या सगळ्या गोष्टीनं मी बघून बघून घेतल्या आणि तेव्हा जेव्हा घेते ना मी असं मनासारखं बघून बघून गडबड न करता, तेव्हा खूप मनाला ना समाधान मिळते की नाही आपण बऱ्याच अशा गोष्टींची ना सेविंग केली. अशी कोणाकोणामध्ये सवय आहे कमेंट करून तुम्ही ना ताईंना नक्की सांगत चला मला, जेणेकरून मला असं वाटते की नाही माझ्या ताई मला बघतात तर त्या काहीतरी रिस्पॉन्ससुद्धा देते. आणि हो, तुम्ही ना थोडासा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत चला, म्हणजे की माझीही जी काही एनर्जी आहे ती थोडीशी हाय लेवलची राहील आणि मला आणखीनच असे लाँग व्हिडिओ बनवण्यामध्ये ना एनर्जेटिक वाटेल. तर इथे ना आता पूर्ण जो काही पसारा आहे तो मी काढून घेतला, पूर्ण चेक करून घेतलं, बिल वाईज म्हणजे त्याच्यावर जसं जसं नाव असते तसं तसं बघून घेतलं. जे काही लिक्विड वगैरे असते, साबण वगैरे असते, सर्फ वगैरे असते ते एका साईडला ठेवलं आणि त्यानंतर जे काही किचनचं साहित्य आहे ते एका साईडला, मुलांचं खाऊ एका साईडला. पिशवीतून काढतानाच या गोष्टी जर आपण अशा काढल्या ना तर अजिबातच सामानाचा पसारा होत नाही, कारण की कितीही ह्या गोष्टी छोट्यामध्ये दिसल्या ना आपल्याला पिशवीमध्ये तरीसुद्धा बाहेर काढताना ना खूप असं गोंधळल्यासारखं होते आणि मग ही वस्तू तिकडे, ती वस्तू तिकडे आणि लूजमधले जे आपण पॅकेजिंग वगैरे आणतो ते तुटाफुटी होते. माझ्यासोबत एकदा झालं म्हणून मी तुमच्याशी सुद्धा शेअर केलेलं आहे. तर आता इथे ना जे काही साबण वगैरे होत्या त्या मी आतमध्ये अशा खोक्यामध्ये ठेवून देते आणि आता हे लिक्विडचं पाऊच जे आहे ते काही त्याच्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे त्याला आता बाहेरच स्पेस करून घेतला आणि ते सुद्धा छान असं तिथे ठेवून दिलं. तर ही अलमारीनं मला अशा एक्स्ट्राच्या गोष्टी ज्या काही खूप अशा पटकन आलं की कोंबून ठेवता येईल असे ठेवायला ना खूप मला फायदेशीर आहे. आणि बघा कर्टन लावला की अजिबातच वाटणार नाही की तिथे खूप सारा असा गबाळा भरलेला आहे. तसं तर मी कचकच ठेवत नाही, पण किती म्हटलं तरी थोडंसं घाई गडबडीमध्ये अशी एखादी घरामध्ये स्पेस पाहिजे की तिथे कुठलीही गोष्ट आणली की टाकली आणि ती हाईड पण होऊन जाईल, कोणी आलं गेलं तर ते लवकर तिथे दिसून येत नाही की नाही इथं कचरा आहे बा म्हणून. तर आता मुलांचं खाऊ तर तुम्हाला माहीतच आहे की मी एका ड्रममध्ये ठेवत असते, अशा पिंपामध्ये, तोही ठेवून झाला आणि म्हटलं चला आता अजून 10 ते 15 मिनटं बाकी आहे, तेवढ्या वेळातनं जे काही पॅकेट्स वगैरे आहे, जिरं मोहरीचे, शेंगदाणे, डाळिया असे छोटे मोठे असतेच ना गोष्टी आपल्या ग्लॉसरीमध्ये, तर तेही ठेवून घेते. पण वेळ असा पटापट निघून जातो ना, किती मुलं असो की नसो, फक्त बहाणा असतो मुलांचा आपल्याला, पण आपणही जेव्हा काम करतो ना तेव्हा पटकन असा वेळ निघून जाते. आणि तसंच करता करताना आता रिदू येण्याची पण वेळ झालेली होती, पण म्हटलं येईल तेव्हा येईल, त्याला काहीतरी असं बहाणा करेल, काहीतरी खायला देईल आणि साईडला ठेवून देईल, कारण की तो जास्त करून सांडूबळ करतो आणि त्या गोष्टीनं मग डबल होत जाते आपल्याकडून, म्हणजे उचलायचं परत ते ठेवायचं, त्या गोष्टी नको असते आपल्याला, कोणालाच, आईला कोणतीही आई असो त्या गोष्टी नको वाटते. त्यामुळे ना मग मी पटापट करण्याचं चालू होतं, तरीसुद्धा रिदू जो आहे ना तो आलेलाच होता शेवटी. आणि हो, जेव्हा जेव्हा आपण ग्लॉसरी आणायला जातो ना तेव्हा तेव्हा कधी पण जेव्हा आपण ग्लॉसरी आणतो त्यावेळेस काय करायचं, लिस्ट जी आहे ना ती बनवायची. आणि त्यासाठी एक महत्त्वाची टिप म्हणजे अशी की ज्या वेळेस आपण किराणा आणतो किंवा मग जरी नाही आणत तरी पण आपल्याला असं माहिती राहतेच की या डब्यामधलं हे संपलेलं आहे, तर तेच ते असं लिहत जायचं, डब्या वाईज सिक्वेन्स वाईज लिहत गेलं ना की अजिबातच एक्स्ट्राचं जे काही साहित्य आहे ते आपल्या घरामध्ये येत नाही आणि पैशाची बचत करण्याचा हा एक अतिउत्तम मार्ग आहे. कारण की जे आणायचं तेच राहून जाते आणि भलत्याच गोष्टी घेऊन येतो ना त्यावेळेस मग खूप असं बजेट जो आहे तो आपला खालीवर होते आणि मग बाकीचं घेतल्यावर आपण तेवढं तर काही मायनस करत नाही, एक दोन वस्तू काउंटरवर जातो, बिलिंग काउंटरवर, तेव्हा काढून घेतो, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या घेऊन येतोच येतो. त्यामुळे ना अशा पद्धतीने करायचं. लिस्ट न्यायची काही होत नाही, एक लिस्ट आपल्या पॅकेटमध्ये पर्समध्ये आरामात जाते आणि त्या लिस्टनुसार काही राहिलं असेल तर घेऊन यायचं. आता मी प्रत्येक महिन्याला अशीच करते आणि त्यामुळे ना मला महिन्यामध्ये कधीच गोंधळ होत नाही की हे गोष्ट माझ्याकडून राहून गेली आणि आता ही थोडीशी लोकलमधून आणायची आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी तर आणाव्याच लागते. तर ही आहे माझी किराण्याची लिस्ट आणि हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. चला भेटू पुन्हा उद्या अशा छान छान नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.